नमस्कार मित्रांनो, एसटीचा 6 महिने करता येणार मोफत प्रवास, कोण ठरणार पात्र? व्हिडिओ पाहण्याआधी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. मुंबई राज्यात ग्रामीण भागातच नव्हे तर शहरी भागात सर्वात विश्वासार्ह वाहतूक म्हणून एसटीची ओळख आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या बसने रोज लाखो प्रवासी प्रवास करत असतात. एसटीने विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठापर्यंत अनेकांसाठी सवलत योजनाही आणल्या आहेत. नुकतेच सर्व गटातील महिलांना बस तिकिटावर 50% सवलत योजना सुरू केली आहे. या योजनेला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवास करणाऱ्यांची संख्या लक्षणीय वाढली आहे. आता परिवहन महामंडळाने 6 महिने मोफत प्रवासाची योजना आणली आहे. ही योजना एसटीच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना वयाच्या 75 वर्षापर्यंत तर मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नीला 65 वर्षापर्यंत 6 महिने घेता येणार आहे पास. म्हणजेच त्यांना 6 महिने मोफत एसटी बसचा प्रवास करता येणार आहे. महामंडळाचे महाव्यवस्थापक मोहनदास भरसट यांनी या संदर्भात परिपत्रक काढले आहे. कोणत्या 6 महिन्यात मिळणार लाभ? एसटीतर्फे कर्मचाऱ्यांना सप्टेंबर ते फेब्रुवारी या काळात 6 महिन्यांचा पास मिळणार आहे. हा कालावधी एसटीचा ऑफ सीझन कालावधी असतो, त्यामुळे या काळातच ही सवलत घेता येणार आहे. मार्चनंतर लग्नसराई आणि सुट्ट्यामुळे प्रवाशांची गर्दी असते, त्या काळात ही सवलत मिळणार नाही. म्हणजे मार्च ते ऑगस्ट 6 महिन्यामध्ये ही सवलत घेता येणार आहे. महामंडळाच्या या नवीन सुविधेचा लाभ राज्यातील 10,000पेक्षा जास्त सेवानिवृत्त मयत कर्मचाऱ्यांच्या विधवा विधूर यांना होणार आहे. कोण कोण ठरणार पात्र? महामंडळाच्या योजनेत सेवानिवृत्त झालेले, ऐच्छिक सेवानिवृत्ती घेतलेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या कर्मचाऱ्यांना पात्र ठरणार आहे. तसेच सेवेत असताना कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला, सेवानिवृत्तीनंतर मृत्यू झालेल्या, वैद्यकीयदृष्ट्या अपात्र ठरलेल्या, सेवानिवृत्ती घेतलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विधवा विधूर यांना मोफत प्रवास दिला जाणार आहे. त्यासाठी मयत कर्मचाऱ्यांच्या विधवा किंवा विधूर यांना वर्षातून केवळ 1 महिन्याचा मोफत पास मिळत होता. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी MSRTC news चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अपडेट व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. धन्यवाद.